बातमी देखील राजकीय आहे. छगन Bhujbal यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भातील भाजपनं डोळे वटारताच Bhujbal नरमलेत. विनाकारण काढलेल्या खोडीवर Bhujbal यांनीच आता पांघरूण घातलेलं आहे. अबकी बार 400 पार ह्या भाजपच्या घोषणेविरोधात छगन Bhujbal यांनी जाहीर नाराजी व्यक्त केलेली आहे. Bhujbal यांच्या या वक्तव्यामुळे भाजप नेते संतापलेले आहेत.
सातत्याने ते जे भूमिका घेत आहेत मागच्या काही महिन्यांपासून, ती काय मला पटलेली नाही. मी एक लहान कार्यकर्ता आहे साहेब, मला काय ह्याच्यातून काय मिळवायचं नाहीये, पण एक भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून भारतीय जनता पक्ष हा महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये सुद्धा राजकीय पक्ष जर म्हटला तर सर्वात मोठा पक्ष हा भारतीय जनता पक्ष आहे. असा असताना आम्ही नेहमी ऐकून का घ्यावं? आम्ही मोठ्या भावाच्या भूमिकेत आहोत. मोठा भाऊ म्हणून आम्ही सांभाळायची भूमिका घेतो, आमचे नेते सांभाळायची भूमिका घेतात, म्हणजे मी नाही, आमचे नेते असते.
भाजप हा मोठा पक्ष आहे, बिग ब्रदर आहे आमच्या महायुतीमध्ये, त्यामुळे त्यांना जास्तच जागा मिळणार. आता एवढा का मी का मूर्ख नाही की त्यांना कमी जागा द्या आणि आम्हाला जास्त जागा द्या असं सांगणार.